Hello friends, Meera's Maths Corner तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघत आहोत 5 ऑगस्ट 2024 रोजी झालेला गोंदिया SRPF police भरतीमधील एक प्रश्न, जो की खूप वेगळ्या प्रकारे विचारला गेलेला आहे. तर बघूयात त्याचं लॉजिक कसं लावायचं. एक संख्या 54हून जेवढी जास्त आहे तेवढी जेवढी 82हून कमी आहे तर ती संख्या खालीलपैकी कोणती? प्रश्न वाचतानाच असा कन्फ्युजन वाटतोय. आता बघा, मी जर लिहिलं इथं की एक संख्या म्हणजे 3 ही संख्या 1 पेक्षा जेवढी मोठी आहे तेवढीच 5 पेक्षा लहान आहे. म्हणजेच काय याचा अर्थ, 3 ही अशी एक संख्या आहे की ही 1 पेक्षा 2 मोठी आहे आणि 5 पेक्षा कितीने लहान आहे, 2च लहान आहे. म्हणजे जर मला ही संख्या माहिती नसेल तर मी कसं काढणार, 1 आणि 5 यांची बेरीज करणार, येथे 6 आणि त्यांची सरासरी काढणार म्हणजे भागिले 2 करणार. त्याचप्रमाणे एक संख्या आहे म्हणजे इथं एक मधली एक संख्या आहे की जी 54हून जेवढी जास्त आहे तेवढीच काय आहे, 82हून कमी आहे. म्हणजेच काय करणार मी, 54 आणि 82 ह्या दोघांची बेरीज करा, 4 आणि 2 6, 8 आणि 5 13 आणि त्याला काय करा भागिले 2 करा, बे एक बे, बेसकी 12, बे आठ 16, म्हणजे 68 ही काय असणार आहे, ती संख्या असणार आहे. किंवा तुम्ही क्रॉस चेक करू शकता. इथं जर 68 घेतलं, 68 आणि 54 यांची वजाबाकी केल्यानंतर किती येते बघा, 4 आणि 1 14 येते. त्याचप्रमाणे जर याच्यामध्ये 14 मिसळलं तर किती येते बघा, 8 आणि 4 12, 6 7 आणि 1 8, 82 येते. म्हणजेच काय, ही संख्या 54 पेक्षा 14 मोठी आहे आणि 82 पेक्षा 14 लहान आहे. त्याच्यामुळे तुमचं उत्तर काय येईल, 68 हे तुमचं उत्तर येईल. जर तुम्हाला हे लॉजिक लावण्याची पद्धत आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. याच्यामध्ये तुम्हाला काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, तुमचा डाऊट सॉल्व्ह केला जाईल. Thank you.